धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केली, त्यांना देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या ह्या आंदोलनाला पाठिंबा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
त्याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्र्याला देखील पत्र दिलं आणि त्या धनंजय नागरगोजेच्या कुटुंबासोबत त्यांनी फोनवर बातचीत केली. साहेब, या शाळेचा विषय असा आहे की राज्यात 2002ला या शाळा चालू झाल्या, त्यानंतर महाराष्ट्र शासनानं
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed जिल्ह्यासह महाराष्ट्रातील जी काही विना अनुदानित आश्रमशाळा आहेत त्या शाळेमध्ये जे काही शिक्षक आहेत ते खऱ्या अर्थानं आता अडचणी सापडलेत. मागच्या 15 मार्च रोजी Beed शहरामध्ये एका शिक्षकानं आत्महत्या केली आणि आपलं जीवन संपवलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर या ठिकाणी संस्थाचालक असतील, त्याचबरोबर शासन आहे, प्रशासन आहे, यांनी दुर्लक्ष केल्यामुळं या शिक्षकाला आपला प्राण गमवावा लागला आहे. असे शिक्षक Beed जिल्ह्यामध्ये अनेक आहेत जे की 18-18, 20-20 वर्ष झालं त्या संस्थेमध्ये काम करतायत, त्या शाळेवर काम करतायत. अध्यापनाचं काम त्या ठिकाणी रात्रंदिवस सुरू आहे. कारण आश्रमशाळा म्हटलं आणि विनानुदान म्हटलं तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी शिक्षणाचा दर्जा सुद्धा लेकरांसाठी चांगला देण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतायत. मात्र मागच्या 15 तारखेला नागरगोजे या शिक्षकांना आपलं जीवन संपवलंय आणि महाराष्ट्रामध्ये या घटनेनं हळहळ व्यक्त होत होती. आता Beedच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे जे काही शिक्षक बसले आहेत हे सुद्धा सर्वजण विना अनुदानित आश्रमशाळेचे शिक्षक आहेत. ते जरी जिवंत शरीर असले तरी त्यांच्या वेदना, त्यांच्या भावना मेलेल्याच आहेत. कारण सरकारनं अद्याप 18 वर्ष झालं त्यांना कुठलीच साथ दिली नाही, प्रतिसाद दिला नाही, त्यांना कुठलं पेमेंट दिलं नाही किंवा मोबदला दिला नाही. काय जाणून घेऊ आपण काय त्यांच्या समस्या आहेत. सर, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही शिक्षक म्हणून काम करतायत, काय वाटतंय सध्याची भावना? एक सहकारी सुद्धा गेलाय आणि आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये सरकारकडं मागणं करताय.
गेल्या 18 वर्षापासून आम्ही म्हणजेच राज्यातल्या शाहू फुले आंबेडकर योजनेच्या माध्यमातून 165 निवासी आश्रमशाळा ह्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत आणि अनुदान येईल येईल या आशेपोटी आम्ही गेले 18 वर्ष झालं या ठिकाणी विनावेतन काम करत आहोत, परंतु शासनानं आमची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. अशा या विवंचनेमधून आमचे सहकारी धनंजय नागरगोजे सर यांनी स्वतः या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे आणि त्यांचं त्यांनी कुटुंब उघड्यावर टाकलेलं आहे. तशाच प्रकारची वेळ पुन्हा आमच्यावर येऊ नये किंवा राज्यातल्या इतर कर्मचाऱ्यावर येऊ नये अशा प्रकारची शासनानं या ठिकाणी दखल घ्यावी आणि लवकरात लवकर VJNTच्या धर्तीवर यांच्या काही शाहू फुले आंबेडकर योजनेच्या माध्यमातून 165 निवासी आश्रमशाळा आहेत, या शाळेला लवकरात लवकर अनुदान द्यावा हीच एक माफक अशा प्रकारची अपेक्षा मी आपल्या ज्ञानभूमीच्या वतीनं आपण सरकारकडे करावी अशा प्रकारची विनंती करतो.
नक्कीच पाहायला गेलं तर अनेक समस्या आहेत, मात्र शिक्षणाचं अध्यापनाचं काम करत असताना शिक्षकी पेशा, त्यामुळं या ठिकाणी नक्कीच संस्कार जे असतात ते या शिक्षकांना नक्कीच दिले गेलेले आहेत. कारण सरकारनं कुठेतरी आता आमचं गाऱ्हाणं ऐकावं आणि आम्हाला भरपूर निधी उपलब्ध करून आम्हाला जे काही शासन सेवेमध्ये घ्यावं असं या ठिकाणी सर्व शिक्षकांची मागणी आहे. सर, राज्यामध्ये किती संस्था आहेत आणि Beed जिल्ह्यामध्ये सध्या विना अनुदानित संस्था किती आहेत, एकंदरीत शिक्षक किती असतील, काय सांगाल?
राज्यामध्ये शाहू फुले आंबेडकर निवासी आश्रमशाळा ह्या 165 आहेत आणि Beed जिल्ह्यामध्ये 18 आहेत एकूण. तर 8 मार्च 2019 रोजी हा शासन निर्णय झालेला आहे, परंतु त्या शासन निर्णयाची आजपर्यंत म्हणजे गेली 6 वर्ष झालं पण अजूनही शासनाने त्याच्यावर अंमलबजावणी केलेली नाही आणि कसल्याही प्रकारे कर्मचाऱ्यांनाही 1 रुपया त्यांनी दिलेला नाही आणि मुलांनाही परिपोषण दिलेलं नाही. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांची आणि शिक्षकांची अशी मागणी आहे की लवकरात लवकर शासनाने वेतन श्रेणीनुसार 100% अनुदान कर्मचाऱ्यांना द्यावे आणि मुलांचं परिपोषण द्यावे, जेणेकरून ह्या शाळा टिकतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या योजनेला शाहू फुले आंबेडकर हे नाव असल्यामुळं शासनाने ह्याच्याकडं दखल घेणं गरजेचं आहे आणि हे नाव असताना सुद्धा शासन कसल्याही प्रकारे ह्या योजनेकडे लक्ष देत नाहीये.
आता सरकारकडे काय मागणी आहे? तुम्ही आता उपोषणाला बसलाय, आंदोलन चालू आहे आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
जर शासनाने आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही रास्ता रोको करणार आहेत आणि पुढं जे समजा धनंजय नागरगोजे जे आहेत त्यांच्यावर जी वेळ आलेली आहे तर ती सर्व कर्मचाऱ्यावर आणि संस्थाचालकावर ही वेळ आलेली आहे. जर समजा लवकर शासनाने लक्ष दिलं नाही तर सगळ्यांवर फाशी घेण्याची वेळ ही आमच्यावर सगळ्यावर आलेली आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर शासन प्रशासनानं संस्था चालकासह शिक्षकांना तात्काळ न्याय द्यावा, अन्यथा आम्हालाही आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, अशी भावना या ठिकाणच्या Beed जिल्ह्यातल्या सर्वच आश्रमशाळेत काही शिक्षक आहेत, जे अध्यापनाचं काम करतात, जे विद्यार्थ्यांना शिकवतात, त्यांच्यावरच आलेली नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळं शासन प्रशासनानं आता तात्काळ अंमलबजावणी करावी आणि आम्हाला मोबदला द्यावा आणि शासन दप्तरी आमची नोंद करून घ्यावी, अशीच मागणी सध्या तरी Beedमध्ये नक्कीच होताना पाहायला मिळते आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो Beedतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग Beed या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक Beed. संपर्क क्रमांक 9355 100 100.